फॉर्म पुन्हा एकदा परत आणला होता तो जितेश राऊत मैदानामध्ये पाहायला मिळते आणि पार्थ चंदन अशी जोडी पाहायला मिळते. आपण पाहू शकाल गोरसे टीमसाठी यावेळेस पहिलाच बॉल, पहिल्याच बॉलवर यशांचा वेध, furniture destroy, inform batsman Jitesh राऊतला परतावा लागेल. पवन केणेचा ए वन बॉल पाहायला मिळतोय, यशांचा वेध घेतला आणि फर्निचर डिस्ट्रॉय झालाय. पहिला धक्का लागतोय टीम बोनकोडे संघाला. फलंदाज Jitesh Raut back to the dugout.
वेग भरपूर होता. ॲक्शन रिप्लेमध्ये जर आपण पाहिले ना तर पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवर गोल्डन डकचा शिकार ठरलाय फलंदाज जितेश राऊत. या मॅचमध्ये जर आपण पाहिलं ना विघ्नेश सर, भरपूर अपेक्षा होत्या टीम पार्थ इलेव्हन बोनकोडे या टीमला ॲज अ ओपनर म्हणून जितेश कडू, परंतु त्या अपेक्षांचं रूपांतर सध्याच्या घडीला नैराश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय.
डेफिनेटली नैराश्यामध्ये पाहायला मिळेल. पहिल्याच बॉलवर विकेट प्राप्त झाली. ए वन पवन केणेच्या चेंडू पाहायला मिळतोय आणि गोरसे टीमसाठी सुवर्ण संधी देखील असेल. प्रत्येक विकेटसाठी सुमित भोईटे यांच्या वतीने पाचशे रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल आणि पहिल्याच बॉलवर इथे पाचशे रुपये लागू झालेत पवन केणीसाठी. पहिला धक्का लागतोय. आपण पाहू शकाल जितेश राऊत परतलाय. नवीन फलंदाज परशुराम साठे आलाय. अनेक स्पर्धेमध्ये ज्या ज्या वेळेस टीम संकटामध्ये आले ते ज्या ज्या वेळेस टीमला गरज होती त्या त्या वेळेस या खेळाडूने देखील आपल्या खेळाचा ठसा उमटवलाय. आज जर पाहिलं तर गोरसई अगेन्स्ट कशा पद्धतीने बॅटिंग करतोय त्याकडे सगळ्यांचंच लक्ष असेल.
भरपूर अपेक्षा असतील या मॅचमध्ये परशुराम साठेकडून देखील, कारण एक महत्वाचा विकेट त्यांनी गमावला आणि एक चांगली पार्टनरशिप सध्याच्या घडीला बिल्डअप करावे लागेल. पवनचा हा बॉल, काय लाईन होती, अप्रतिम. सलग बॅक टू बॅक दोन महत्वाचे विकेट या मॅच मध्ये पकड निर्माण करतोय सध्याच्या घडीला पृथ्वी इलेव्हन गोरसई ब संघ.
हा क्लास आहे, हा दर्जा आहे, ही अदाकारी आहे. म्हणूनच गोरसई टीम ग्रामीण क्रिकेटचा नंबर वन संघ काय त्याची ओळख आहे. या टीमकडे गोलंदाजी आहे, फलंदाजी आहे, या टीमकडे दर्जेदार क्षेत्ररक्षण आहे. म्हणजेच अव्वल दर्जाचा संघ बनवण्यासाठी ज्या गोष्टींची आवश्यकता असते ना त्या सगळ्या गोष्टी ठासून भरल्यात यातले प्रत्येक खेळाडूवर. आणि आज जर पाहिलं तर पहिल्या दोन बॉलवर दोन विकेट प्राप्त केलेत आणि तब्बल एक हजाराचा कॅश प्राईज आपल्या नावी करतोय, जे सुमित भोईटे साहेबांच्या माध्यमातून इथे ठेवण्यात आलंय. लगातारच्या दोन बॉलवर दोन विकेट आणि परशु साठेला देखील शून्यावर परतला. हॅट्रिकची संधी असेल. काय गोलंदाजी केली, मागचा बॉल देखील भन्नाट वेग धारण केला. अगदी बॉल बॅट येण्याच्या अगोदर बॉल फरार झाला आणि यशांचा वेध पुन्हा एकदा ॲक्शन रिप्लेमध्ये पाहिलं जाईल. स्क्रीनवर पाहू शकाल, अगदी वेगवान चेंडू पाहायला मिळतोय. यशांचा वेध घेतला आणि धक्का क्रमांक दुसरा लागतोय. शून्यावर दोन गडी बाद, खराब सुरुवात म्हणावं लागेल राहुल.
कुठेतरी दबाव सध्याच्या घडीला वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय, कारण ज्या बॅट्समनकडून अपेक्षा होत्या ना तेच बॅट्समन सध्याच्या घडीला बाद झालेत. या स्पर्धेतील पहिली विकेट हॅट्रिक घेण्याची संधी देखील गोलंदाज एवन पवनला चालून आली. आपल्या जीवनामध्ये बरेच विक्रम या खेळाडूने केलेत, परंतु आज मात्र तमाम मायबाप प्रेक्षकांना या स्पर्धेतील पहिली विकेट हॅट्रिक पाहायला मिळेल की काय अशी प्रतीक्षा लागली.
डेफिनेटली हॅट्रिक बॉल असेल. ए वन पवन केणे गोलंदाजी ट्रॅकवर आलाय. पहिल्या दोन बॉलवर दोन विकेट. यावेळेस तीन बॉल मध्ये तीन wicket. Oh my god, what a bowling! लाजवाब गोलंदाजी. तिन्ही बो चेंडूवर आपण पाहू शकाल बोल्ड विकेट. यशांचा वेध, टाळ्यांचा गजर, शिट्ट्या टाळ्या जे वाजवल्या जातील ए वन पवन केणेसाठी. लाजवाब चेंडू, तीन बॉलवर तीन सफलता. तिन्ही यष्ट्यांचा वेध घेणारा चेंडू पाहायला मिळते. तिन्ही देखील ती क्लीन बोल्ड पाहायला मिळाला. आणि या बॉलवर देखील आपण पाहू शकाल सोनू परतलाय, परशु साठे. त्यानंतर आपण पहिल्या बॉलवर जर पाहिलं तर जितेश राऊतला परतावं लागलं होतं, त्यानंतर परशु साठे आणि या बॉलवर सोनू बाद होतोय. तीन बॉलमध्ये तीन विकेट आणि स्पर्धेतली पहिली हॅट्रिक. ती हॅट्रिक देखील कशी असेल? तीन बोल्ड आतापर्यंत ए वन पवनच्या गोलंदाजीचे पाहायला मिळते. What a bowling, लाजवाब गोलंदाजी.
मी मगाशी देखील ज्या प्रकारे उल्लेख केला की असंख्य विक्रम पवन केनेच्या नावावर आहेत आणि खऱ्या अर्थाने जिद्द आणि चिकाटी असलेला खेळाडू म्हणून देखील या खेळाडूची ओळख आपण सातत्याने महाराष्ट्र टेनिस बॉल क्रिकेट जगतामध्ये पाहतो.
ए वन पवन केणे काय गोलंदाजी करतोय. पहिल्या तीन बॉलवर तीन धक्के, हॅट्रिक साधली गेली. पहिल्या इनिंगचे तीन बॉलवर तीन विकेट्स प्राप्त करत असताना सुपर बॉलिंग. तिन्ही बॉल चेंडू जर पाहिले तर बोल्ड, तिन्ही चेंडू यशांचा वेध घेणार होते आणि क्लीन बोल्ड होताना पाहायला मिळेल. चौथा बॉल, हा बॉल देखील फार इम्पॉर्टंट असेल. यावेळेस मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न केला होता. विघ्नेश पाटील स्वतः कॅप्टन येतोय. शॉर्ट मिड विकेट रिजन मध्ये चेंडू जातोय आणि चौथ्या बॉलवर तीन गडी बाद झाल्यानंतर पहिली धाव येते. खराब सुरुवात.
सुरुवात जरूर खराब झाली सध्याच्या घडीला टीम पार्थ इलेव्हन बोनकोडे या टीमची, परंतु जर या मॅचमध्ये पकड निर्माण करायची असेल ना तर एक मोठा स्कोर उभारावा लागेल. एकसष्ट धावांचा जो पल्ला आहे ना तो पल्ला पार करण्यासाठी षटकार चौकारांची आतिषबाजी मात्र जरूर करावी लागेल.
बॅटची एज, आणखीन एक विकेटचं पतन. तू चल मैं आया. चार गडी बाद एक अशी धुवाधार गोलंदाजी पाहायला मिळते ए वन पवन केणेच्या माध्यमातून. का हा खेळाडू सध्याच्या घडीला चर्चेत आहे? का हा खेळाडू ग्रामीण क्रिकेट, व्यावसायिक क्रिकेटमध्ये आपला धमाका दाखवतोय? हे दाखवणारे चेंडू पाहायला मिळतील. चार बॉलमध्ये, पाच बॉलमध्ये तीन चार गडी बाद केलेत पवन केणेने. Super bowling performance, magnificent bowling performance mister Pawan Kene या मॅच मध्ये पाहायला मिळते. एक धाव देऊन चार गडी बाद केले, चार धक्के दिलेत आणि पहिल्या ओव्हरमध्ये टीमला घेऊन गेला बॅकफुटला.
आतापर्यंत चार महत्वाचे विकेट प्राप्त केले एवन पवनने. जरूर कौतुक करावं लागेल, कारण एकसष्ट धावांचं लक्ष होतं, परंतु आता जर आपण स्थिती पाहिली ना तर कुठेतरी आक्रमकतेचं रूप धारण करावं लागेल टीम पार्थ इलेव्हन बोनकोडे या टीमला.
नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये एंटर झालाय विनायक. यावेळेस देखील स्ट्रेट बॅटने खेळलाय. व्ही शेपमध्ये चेंडू जाईल, क्षेत्ररक्षक आहे, सिंगल मिळते. पवन केणेचं पहिलं षटक इथे संपलं गेले आणि पहिल्या षटकामध्ये फक्त दोन धावा. पवन केणेची गोलंदाजी आवडली असेल तर मित्रांनो एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. एक षटक, दोन धावा आणि चार गडी बाद केले. या स्पर्धेमध्ये या ओव्हरमध्ये त्याने हॅट्रिक साधली गेली. एम एच फोर्टी थ्री एंटरप्राइजेसच्या वतीने पवन केणेसाठी हॅट्रिकसाठी एक हजारचं कॅश प्राईज दिलं जाईल.